तर वळूया पुढील राजकीय बातमीकडे. तुम्ही फक्त Hindutva च नाही तर लाजही सोडली. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ठाकरेंवर टीका केली आहे. राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कुणी घातले, हे बाळासाहेबांच्या विचारांशी बेईमानी आहे असं देखील एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
ते लोक म्हणतात आम्ही Hindutva सोडलं नाही, याला काय म्हणायचं? आता काय शिल्लक राहिलंय? त्यांनी Hindutva सोडलं नाही म्हणता, मी तर म्हणतो फक्त Hindutva च नाही तर लाजही सोडलेली आहे. आणि अशी माणसंच एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणणारी वृत्ती असते. आणि म्हणून मी शेवटी एवढंच जाता जाता सांगतो, लाखो शिवसैनिकांचं दैवत बाळासाहेब आहेत आणि बाळासाहेबांचा नकली आवाज काढून आपल्या स्वार्थी आणि नकली.